ब्रिगेड मैदानात हे घोषवाक्य घेऊन संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांसाठी कार्य करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी संभाजी ब्रिगेडकडे आलेल्या आहेत की सध्या आता पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ज्यावेळेस शेतकरी जातो तर त्यावेळेस असं सांगितलं जातं की तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही. असं सांगणं हे सरासर चुकीचं आहे. जिल्हा अग्रणी बँक असेल, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय असेल किंवा बँकांना जे काही पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट ठरवून दिलेलं आहे तर त्या उद्दिष्टापलीकडे पीक कर्जासाठी कुठलंही असं दत्तक घेण्याचं प्रावधान नाहीये किंवा बँकांना असं कार्यक्षेत्र नेमून दिलेलं नाहीये. ज्या बँकांकडे शेतकरी अर्ज करत असतील तर त्यांची कागदपत्रांची पडताळणी करून बँकांनी कर्ज दिलं पाहिजे आणि बँका जर याबाबत टाळाटाळ करत असतील किंवा सिबिलचं कारण जर शेतकऱ्यांसाठी पुढे आणत असतील तर त्याविरोधात संभाजी ब्रिगेड ही ठामपणे आंदोलन उभारेल व त्या बँकांना धडा शिकवेल, असं आमचे विभागीय अध्यक्ष गजाननजी भोयर आणि जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली हा आंदोलनाचा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
जय हिंद.